नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल अंडा पराठा. करायला खूपच सोपा आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल अंडा पराठा. कोणतंही पीठ न मळता आज आपण अंडा व्हेजिटेबल पराठा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. वजनानं 200 ग्राम मैदा आहे, बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला आता कोथिंबीर. कोथिंबीर कापून घेतलेली आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यामध्ये काही आपल्याला भाज्या घालायच्या आहेत, शिमला मिरची, गाजर, तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या तुम्ही घालू शकता. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कापून घेतलेला. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला 3 अंडे घालायचे आहेत. तर मी 3 अंडे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये अंडे फोडून घालायचे आहेत. तिन्ही अंडे यामध्ये फोडून घालायचे आहेत आपल्याला. तिन्ही अंडे मी फोडून घातलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अंडे आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचे पाणी. मी इथे एक वाटी मैदा घेतलेला होता, तर 1.5 वाटी पाणी घालायचे आपल्याला यामध्ये. 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. यापेक्षा पातळ किंवा यापेक्षा घट्ट करायचं नाही आपल्याला. मस्त झालेलं आहे. तर व्यवस्थित मी हलवून घेतलेलं आहे. आता आपण याचे पराठे करायला घेऊया. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. आता पॅनला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडे आपल्याला तेल लावायचं आहे अशा प्रकारे. आता यावर आपल्याला हे बॅटर सोडायचं आहे.
सगळीकडे आपल्याला अशा प्रकारे बॅटर सोडायचं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला 1 ते 1.5 मिनिट असंच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला ह्याला थोडंसं सुकलं का वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे. याला वरतून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल वापरू शकता. आता याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता असा मस्त झालेला आहे आपला पराठा. आता खालची बाजूसुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायची आपल्याला. व्यवस्थित दोन्ही साईडकडून पराठा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. मस्त आपला दोन्ही साईडकडून पराठा असा शेकून झालेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त झालेला आहे दोन्ही साईडकडून सुद्धा. खायला अप्रतिम लागतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या टिफिनला बनवून देऊ शकता. झटपट होणारा पराठा आहे. मस्त झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता असा मस्त झालेला आहे आपला पराठा. आता दुसरा सुद्धा आपण आता अशा प्रकारे बनवून घेऊया. सुरुवातीला आपल्याला पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित हलवून हे बॅटर सोडायचं आहे. याला एक बार तळापासून आपल्याला हलवायचं आहे. सगळीकडून आपल्याला हे पसरून बॅटर टाकायचं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला 1 ते 1.5 मिनिट असाच ठेवायचा आहे पराठा. थोडासा वरची बाजू सुकल्यानंतर तेल लावून नंतर पलटी करायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता आपलं व्हेजिटेबल अंडा पराठा तयार झालेला आहे. असा एकदम असा नरम आणि मऊ झालेला आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.